अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. आपण सर्वजण गुरुचरित्र पारायणाची खूप वाट बघत आहोत, जे लवकरच सुरू होणार आहे. म्हणजेच वीस एप्रिलपासून आपण गुरुचरित्र पारायणासाठी सगळेजण बसणार आहोत. तर गुरुचरित्र पारायण हे कसं करायचं किंवा त्यासाठी नेमकी कोणती तयारी करायची, आपण गुरुचरित्र पारायणामध्ये काय खाऊ शकतो, काय खाऊ शकत नाही, या सगळ्या गोष्टींचा पूर्ण डिटेल व्हिडिओ मी या चॅनलवर अपलोड केलेला आहे. या व्हिडिओच्या आधी तो व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे, नक्की बघा, संपूर्ण माहिती तुम्हाला तिथे मिळेल. त्यामध्ये आता आपल्याला सर्वांना प्रश्न होता की गुरुचरित्र पारायणाची मांडणी कशी करायची. आता मांडणी कशी करायची हेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर बघा, गुरुचरित्र पारायणासाठी आपण आपल्याला मांडणी करायची असते ती जागा एक दिवस आधी आपण म्हणजे आपलं घर जे स्वच्छ आवरलेलं असतं त्यामध्ये संपूर्ण कोपऱ्यापासून आपण साफसफाई केलेली असते. तर आता आपल्याला गुरुचरित्र पारायणासाठी जी मांडणी करायची आहे त्याला आपल्याला चौरंग लागणार आहे. तर चौरंग जिथे आपण ठेवणार आहोत त्या ठिकाणची जागा आपण स्वच्छ पुसून घ्यायची आहे. त्या अगोदर आपलं घर स्वच्छ साफसफाई केलेलं असावं, जे मी आधीच सांगितलेलं होतं. त्यानंतर पारायणासाठी आपल्याला जो चौरंग लागणार आहे तो स्वच्छ पुसून घ्या, तो एक ठिकाणी ठेवा. आता बघा, बसताना आपलं जे तोंड आहे ते एक तर पूर्वेकडे असावं किंवा मग उत्तरेकडे असावं. तर अशा पद्धतीने तुम्हाला चौरंगाची स्थापना करायची आहे. मग तो चौरंग तुम्ही ठेवून घ्यायचा आहे. आता चौरंग ठेव ठेवताना बघा, चौरंगाखाली तुम्हाला रांगोळी काढून घ्यायची आहे किंवा बाजूने रांगोळी काढून घ्यायची आहे. त्याच्या खाली तुम्ही एखादं स्वस्तिक काढलं किंवा म्हणजे आपण म्हणतो ना काहीतरी असं चौरंग रिकामा ठेवू नये, तर त्या ठिकाणी तुम्ही एक हलकंसं स्वस्तिक काढलं तरीही चालणार आहे. त्यानंतर चौरंगाच्या बाजूने पण छानशी अशी रांगोळी तुम्हाला काढायची आहे, कारण की साक्षात दत्त महाराज आपल्याकडे येणार आहेत, सात दिवस आपल्यासोबत राहणार आहे, त्यांचा वास आपल्या घरामध्ये राहणार आहे. अशा पद्धतीने आपल्याला एक तयारी करायची आहे. चौरंग ठेवून घ्यायचा आहे, त्यावर तुम्हाला पिवळे किंवा लाल वस्त्र, नवीन असे वस्त्र घ्यायचे, ते त्याच्यावर तुम्हाला अंथरून घ्यायचे, म्हणजे असे पूर्ण चौरंगावर तुम्हाला पसरवून घ्यायचे. आणि त्याच्यानंतर बघा, आपल्याला कलशाची स्थापना करायची आहे. कलशाची स्थापना करण्याच्या आधी खाली तुम्हाला तिथे एखाद्या कापडावर किंवा एखाद्या डिशमध्ये तुम्ही तांदूळ घ्या, त्याच्यामध्ये तो कलश ठेवा, म्हणजे जेणेकरून तुम्हाला सात दिवस हे हलवायचं नाही. अशा पद्धतीने स्थापना तुम्हाला करायची आहे. आपण एकदा चौरंगाची स्थापना केली, तिथे स्थापन केला तर त्याला तुम्हाला हलवायचं नाही आहे. जोपर्यंत तुम्ही गुरुचरित्र पारायणाचं उद्यापन करत नाही तोपर्यंत ते हलवायचं नाही आहे. अशा पद्धतीने ती स्थापना करायची आहे. म्हणून तांदूळ घेताना व्यवस्थित असे घ्या की जे सांडले नाही पाहिजे, मग ते व्यवस्थित तांदूळ ठेवून घ्यायचे, त्याच्यावर तुम्हाला कलश ठेवायचा. आता कलशाची स्थापना कशी करायची हे तुम्हाला सर्वांना माहीत असेल तरीसुद्धा सांगते. कलश घ्यायचा आहे, स्वच्छ धुतलेला तांब्याचा कलश घ्या, त्याच्यावर स्वस्तिक काढा, त्याच्यानंतर त्याच्यावर कुंकवाचे पाच बोटं ओढून घ्या आणि या कलशामध्ये पाणी घ्यायचं आहे तुम्हाला, त्याच्यामध्ये एक रुपयाचं नाणं, सुपारी घ्यायचं आहे, थोडेसे फूल अक्षदा टाकून घ्यायचं आहे, आंब्याचे पानं किंवा खाऊचे पानं घ्या जे तुम्हाला कलशामध्ये ठेवता येईल आणि त्यानंतर नारळ तुम्हाला ठेवायचे. अशा पद्धतीने कलशाची स्थापना करायची आणि ते तिथे ठेवून घ्यायचे. आता तुमच्याकडे सर्वात महत्त्वाचा गुरुचरित्र ग्रंथ असणं फार महत्त्वाचं आहे. आता तुम्ही म्हणशाल की ग्रंथ आमच्याकडे नाही आहे, कुणाचा सात दिवस वाचण्यासाठी कुणाचा घेतला तर चालेल का? हो चालेल, काहीही हरकत नाही. तर तो घेताना म्हणजे तो घेतल्यानंतर त्याला आपल्याला पिवळ्या वस्त्रामध्येच ठेवायचे, म्हणजे वाचून घ्यायचे आणि न-, न-, नंतर जो आहे तो ग्रंथ पुन्हा गुंडाळून आपल्याला ठेवायचा आहे, म्हणजे तो कापडाने झाकून ठेवायचा आहे, त्याला उघडा आपल्याला ठेवायचा नाही आहे. अशा पद्धतीने तो ग्रंथ आपल्याला ठेवून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर तुमच्याकडे दत्त महाराजांची मूर्ती असेल, फोटो असेल तो ठेवून घ्या. जर दत्त महाराजांची मूर्ती किंवा फोटो नसेल तर स्वामी महारा-, महाराजांचा फोटो किंवा मूर्ती असेल तर ते ठेवून घ्या. अशा पद्धतीने तुम्हाला ते ठेवून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर तुमच्याकडे जर दक्षिणावर्ती शंख असेल तर तो आपल्या महाराजांच्या समोर ठेवून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर बघा आपण पाणी भरून ठेवतो, जो छोटासा तांब्या असतो तो तांब्या म्हणजे बघा आपण स्वामींपुढे जे काही छोटंसं पा पाणी भरून ठेवतो तो तांब्या किंवा भांडं आपल्याकडे असतं ते घ्यायचं आहे, ते भरून ठेवायचं आहे. त्याच्यानंतर दिवा किंवा समई तुमच्याकडे असेल तिथे पेटवून घ्यायची आहे, प्रज्वलित करून घ्यायची आहे. आणि एखादं फळ घरामध्ये असेल, कोणतंही फळ, बघा कोणतीही पूजा असू द्या, त्या पूजेमध्ये जर तुम्ही फळ ठेवलं तर आपल्यालाही त्या पूजेचं किंवा जे काही पारायण आपण करतोय त्याचं फळ आपल्याला मिळतं. असं नाही की फळ नाही ठेवलं तर फळ नाही मिळणार, परंतु असेल तर नक्की ठेवून घ्या. अशा पद्धतीने परिपूर्ण मांडणी तुम्हाला करायची आहे. त्याच्यानंतर घंटी ठेवायची आहे आपल्याला तिथे. आता बघा ही मांडणी झाली, या पद्धतीने आपण मांडणी करणार आहोत. मांडणी झाल्यानंतर सुरुवात कशी करणार तर बघा या ठिकाणी ज्यावेळेस आता आपल्याला पारायणाला सुरुवात करायची आहे तर त्याआधी ही मांडणी तुम्हाला अशा पद्धतीने करून घ्यायची आहे. आता तुमचा असा जर प्रश्न असेल की हे रोज रोज मांडायचं का, उचलायचं का, तर नाही, आता सात दिवस ही मांडणी अशीच राहू द्यायची आहे आपल्याला, याच्यामध्ये तुम्हाला कोणताही बदल करायचा नाहीये. जो दिवा आपण पेटवणार आहोत तो दिवा अशा पद्धतीने घ्या की तो सात दिवस अखंड स्वरूपात पेटला पाहिजे. म्हणजे खूप छोटा दिवा ठेवला तर सारखं तुम्हाला लक्ष द्यावं लागेल. अखंड दिवा प्रज्वलित राहण्यासाठी थोड्या मोठ्या आकाराचा दिवा तुम्हाला घ्यायचा आहे आणि त्याच्यावर तो अखंड पेटला पाहिजे याकडे तुम्हाला लक्ष द्यायचं आहे.
आता अशा पद्धतीने दिवा घेतला, त्याच्यानंतर धूप अगरबत्ती तुम्हाला लागणार आहे. परत सकाळ संध्याकाळ आरती करण्यासाठी तुम्हाला त्या ठिकाणी कापूर लागणार आहे. कापूर जर तुम्ही भीमसेनी घेतला तर अतिशय उत्तम. गुरुचरित्र पारायणाची मांडणी खूप काही अवघड नाही आहे. अशा पद्धतीने मांडणी तुम्हाला करायची आहे. मांडणीचा एक छोटासा फोटो मी स्क्रीनवर तुमच्यासोबत शेअर केलेला आहे, बघा थंबनेलमध्येच. तर अशा पद्धतीने मी एकदम साध्या पद्धतीने मांडणी केली आहे. याच्या व्यतिरिक्त तुम्हाला आवड असेल तर अजून तुम्हाला काही सजवायचं असेल तर तुम्ही सजवू शकता. बरेच जण आजूबाजूने आंब्याचे जे तोरण असतात म्हणजे तोरण तोरण बांधतात किंवा मग ते डहाळे लावतात, पाहिजे तर त्या पद्धतीने सजवून घेतात. तुम्हाला सजवायचं आहे जसं तुम्ही सजवू शकतात. मोठा फोटो असेल तो ठेवायचा असेल तर तोही ठेवू शकतात, काही हरकत नाही. आता ही जी मांडणी आपण केलेली आहे या मांडणीला म्हणजेच ही जी मांडणी केली आहे याच्यासमोर छोटासा पाट ठेवला तर त्या पाटावर तुम्हाला नैवेद्य ठेवता येईल. रोज सकाळ संध्याकाळ महाराजांना आपल्याला नैवेद्य ठेवायचा आहे. हे जे तुम्ही पाणी भरून ठेवलेलं आहे हे सुद्धा तुम्ही रोज बदललं तरी चालेल. म्हणजे जे पिण्याचं पाणी आहे तेच फक्त, बाकी या ठिकाणी तुम्हाला काहीच करायचं नाही आहे. अशा पद्धतीने मांडणी तुम्हाला करायची. आता या ही जी मांडणी केली आहे हिला सांगता करताना या मांडणीमध्ये जे काही घेतले आपण त्याचं काय करायचं याचा व्हिडिओ मी सेपरेट बनवणार आहे, तो तुम्ही नक्की बघा. आता पारायणाची मांडणी तुम्हाला समजली. आता ज्या दिवशी तुम्ही वाचणार आहात सकाळी तर त्याची सुरुवात कशी करायची या ठिकाणी बघा. सर्वप्रथम आपल्याला संकल्प करायचा आहे. याआधी तुम्हाला जसं मी व्हिडिओमध्ये सांगितलं मागच्या की एक दिवस आधी तुम्हाला चार कुत्रे एक गा गाय यांना नैवेद्य खाऊ घालायचा आणि मग दुसऱ्या दिवशी पारायणाला सुरुवात करायची आहे. सुरुवात करताना पहाटे लवकर उठून अंघोळ करून शुचिर्भूत होऊन पाटाभोवती रांगोळी ही रोज बदलायची आहे. तीच रांगोळी आठ दिवस ठेवायची नाही, रांगोळी तुम्हाला रोज बदलायची आहे. आणि त्यानंतर पारायणाला सुरुवात करताना संकल्प करायचा आहे की तुम्ही पारायण कशासाठी करताय. संकल्प करताना आपलं नाव घ्यायचं, हातामध्ये आधी पाणी घ्या, फूल घ्या, एक ताम्हण घ्या खाली आणि मग फूल घ्या, हातामध्ये पाणी घ्या आणि मग तुमचं नाव सांगा. नाव सांगितल्यावर तुमचं गोत्र सांगा. गोत्र सांगितल्यानंतर तुम्ही हे पारायण कशासाठी करताय ती इच्छा आपल्या महाराजांना सांगा आणि महाराजांना सांगा की हे पारायण माझ्याकडून कोणतीही अडचण न येता पूर्ण करून घ्या अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. प्रार्थना केल्यानंतर ते पाणी तुम पाणी तुम्हाला ताम्हणात सोडायचं आहे. अशा पद्धतीने तुम्हाला संकल्प करायचा आहे आणि मग तुम्हाला पारायणाला सुरुवात करायची. आता पारायणाला सुरुवात करताना आधी काय वाचायचं वगैरे ते सगळा व्हिडिओ मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये शेअर केलेला आहे, नक्की बघा. त्यासोबतच गुरुचरित्र जो ग्रंथ आहे त्याच्या पहिल्या का दुसऱ्या पानावर बघा, तुम्हाला तेही सांगितलेलं आहे की सुरुवात करताना तुम्हाला आधी गणपती अथर्व शीर्ष म्हणायचं आहे, एक माळ गायत्री मंत्र, एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्र तुम्हाला म्हणायचं आहे आणि मगच तुम्हाला अध्याय वाचनासाठी सुरुवात करायची आहे. याचाही व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे, तर नक्की बघा. आजच्या व्हिडिओमध्ये फक्त पारायणाची मांडणी मी तुम्हाला सांगितलेली आहे. आता याची सांगता करण्यासाठी तुम तुमच्यासोबत एक व्हिडिओ नक्की शेअर करेल. तो व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.